कसा आहे मित्रांनो गड्डा यात्रा सोलापूर रेडा आहे रेडा, किंमत 5 लाख रुपये. कसं आहे हत्यार सोलापूर यात्रा. 5 लाख रुपये किमतीचा रेडा, गवळा रेडा. सोलापूर गड्डा यात्रेमधला टॉपचा रेडा आहे मित्रांनो. किंमतही तशीच आहे 5 लाख रुपये. सांगा बरं.
येऊ दे, येऊ दे. आणि जा. या धरून त्याला. ए, ते धरून त्याला आपण.
किती सांगताय रेड्याचे?
त्याचे 5 लाख रुपये. 5 लाख.
5 लाख.
हो.
ए, बापू, गाडी दे ना.
हा.
कुठल्या जातीचा रेडा?
गवळा रोप.
लावणीचा आहे?
हो, लावणीसाठी पण आहे, शोकासाठी पण आहे.
हा ना तू.
काय म्हणले?
थोडीशी माहिती.
काय माहिती सांगा. जालना.
ए, बापू.
रेडा आहे जालन्याचा.
गाडी दे ना.
848393338. सतीश जोशी. हा.